वाढदिवसावरून घरी निघालेल्या तरुणावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना बुधवारी चौदा फेब्रुवारीला पहाटे शहरातील वारुळाचा मारुती कमानीजवळ घडली. सचिन मुरलीधर ठाणगे वय एकोणतीस राहणार दातरंगे माळा वारुळाचा मारुती असे जखमी तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ओमरत्न भिंगारदिवे राहणार वारुळाचा मारुती, राहुल रोहकले राहणार नालेगाव, गणेश भुजबळ राहणार दातरंगे मळा अशा आरोपींची नावे आहेत. मंगळवारी तेरा फेब्रुवारीला फिर्यादीचा मित्र निखिल भिसे याचा वाढदिवस होता. वारुळाच्या मारुती कमानीजवळ वाढदिवस साजरा करून फिर्यादी, त्याचा मित्र अमित चित्राल आणि निखिल भिसे हे घरी जाण्यासाठी निघाले असता तिघे आरोपी तिथे आले आणि ओमरत्न भिंगारदिवे याने फिर्यादीला आपल्याकडे का पाहत आहेस असे म्हणून शिवीगाळ सुरू केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत कोयत्याने वार करून जखमी केले. राहुल रोहकले याने लाकडी दांडक्याने आणि गणेश भुजबळ यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी तिघांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, चौतीस, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल केला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.